नमस्कार, आज आपण बनवूयात jilebi, तीही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. एकदम मार्केटमध्ये मिळते तशीच jilebi आपण घरच्या घरी कमी साहित्यात बनवणार आहोत. जिलेबीसाठी आपल्याला कोणतंही प्रीमिक्स करायचं नाही आहे किंवा आदल्या दिवशी काही भिजत ठेवणं वगैरे तेही काही करायचं नाही आहे. चला तर आपण jilebi बनवायला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी काय केलं आहे, एक ताट घेतलं आहे, पसरट भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक डबा पाणी घेतलेला आहे व या पाण्यामध्ये एक चमचा म्हणजे आपला पोह्याचा चमचा आहे तो एक चमचा तूप घेतलेला आहे आणि हे तूप आणि पाणी आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. तूप किंवा पाणी काहीही मी गरम करून घेतलेलं नाही किंवा थंडही घेतलेलं नाही, जे आपलं नॉर्मल टेम्परेचरमध्ये आहे तेच मी घेतलेलं आहे. हे चांगलं आपण एकजीव करू, मिक्स करू आणि थोडा वेळ साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे. तो मैदा आपण चांगला चाळून घेणार आहोत. त्याआधी त्यामध्ये पोह्याचा तोच चमचा घ्यायचा आहे ज्याने आपण तूप घेतलेला आहे, त्याच मापाचा आहे तो अर्धा चमचा बेकिंग सोडा, म्हणजे आपल्या घरात जो खाण्याचा सोडा आहे तोच घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडासा कलर टाकलेला आहे. मी रेड कलर टाकला आहे, तुम्ही येलोसुद्धा टाकू शकता किंवा विदाऊट कलरची करायची असेल तर तीही छान लागते. तर हे मी पीठ सर्व चाळून घेतलेलं आहे. आता आपण जे यामध्ये सोडा आणि कलर टाकलाय तो आपल्याला मिक्स करायचा आहे. कोरडा आहे तोपर्यंतच चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे पाणी आणि तूप एकत्र करून ठेवलं होतं त्यामध्ये आपण अर्धी वाटी दही घेऊयात. हे दही आणि पाणी चांगलं मिक्स करून घेऊ. मी जो पीठ घेतलेला डबा आणि मैदा घेतलेला वाटी, तुम्ही म्हणाल वेगळं प्रमाणे नाही, दोघांचा आकार सेम आहे, फक्त ओलं असल्यामुळं ते मी पा पीठ वाटीत घेतलेलं आहे. हे चांगलं मिक्स झालंय. आता यामध्ये आपण हे आपलं मैद्याचं मिक्सर टाकूयात आणि हे आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये वरतून पाणी टाकायचं नाही, वाटलं तर तुम्ही यातलंच थोडंसं पाणी बाजूला काढून ठेवू शकता आणि जसं जसं पाण्याची गरज पडेल तर त्यामध्ये टाकता येतं आहे. हे बघा, चांगलं हाताने मी फेटून घेते, कोणतेही लंग्स त्यामध्ये शिल्लक राहता कामा नये. हे बघा, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जेवढं होता होईल तेवढे व्हिडिओ शेअर करत जा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तरीही सबस्क्राईब करा. आता मला थोडंसं पीठ पातळ वाटलं तर मग मी त्यामध्ये थोडासा मैदा अजून घेतलेला आहे आणि हेही सर्व चांगलं मिक्स करून घेते आहे. हे बघा, आपल्याला असं फ्लफी फ्लफी पाहिजे बॅटर जे आहे आणि याचं बॅटर जे आहे जिलेबीचं ते एकदम स्टिक राहतं, म्हणजे असं चिकट राहतं, हाताला चिटकतं, त्या सुटत नाही लवकर. जसजसं तुम्ही फेटत जाल तसं तसं ते अजून स्टिकी स्टिकी होत जाईल. आपण इडली करताना कसं सा सकाळी जरा त्याला फेस येतो तसं ते याचं करायचं आहे, आपल्याला चांगलं सॉफ्ट करायचं आहे. हे बघा, असं प्रमाण पाहिजे. अजून थोडंसं फेटून घेऊयात. तुम्ही माझ्या चॅनलला खूप छान प्रसि प्रतिसाद देताय, त्याबद्दल आपले सगळ्यांचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण काय करू, एक भांडं घेऊन त्यामध्ये तूप किंवा तेल काहीही घेऊ शकता. तुम्हाला तेलात तळायचे असेल तुम्ही तेलातसुद्धा तळू शकता. मी या ठिकाणी घरी बनवलेलं तूप घेतलेलं आहे. आता माझ्याकडे ते जिलेबीसाठी लागणारी पॉलिथीन किंवा डबा नाही आहे, मग मी काय केलं, दूध पिशवी होती ती एक साईडने कट केली, स्वच्छ धुवून घेतली आणि त्यामध्ये हे बॅटर भरलेलं आहे आणि वरतून चांगलं पॅक करायचे रबर किंवा दोऱ्याने आणि जे खाली थोडंसं कट करून घ्यायचं, एका साईडने सगळं बॅटर करायचं आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराची jilebi पाहिजे तेवढं तुम्ही कट करून घ्यायचं. आता आपण jilebi तयार करू. हे बघा, बॅटर एकदम छान झालेलं आहे, त्यामुळे आपली जिलेबीसुद्धा तुटत नाही आहे, एकदम एका तारेत येते आहे. आणि jilebi बनवण्यासाठी आपलं जे भांडं आहे ते पसरट घ्यायचं आहे, खोल घ्यायचं नाही. आपण भजे तळायला जे कढई घेतो ती नाही घ्यायची आणि आपल्याला पसरट पाहिजे. आता जे तूप घेतलं आहे ते एक तर जास्तही घेतलेलं नाही, कमीही घेतलं नाही. आपली jilebi त्यामध्ये डीप होईल एवढंच ते घ्यायचं आहे. हे बघा, आणि कमी गॅसवर आपल्याला jilebi तळायची आहे. आधीची jilebi जरा म्हणजे बारीक तार झाली, त्यामुळे मी थोडंसं मोठं तोंड याचं पिशवीचं कापलेलं आहे.
आणि jilebi टाकते. हे बघा, कुठेही jilebi तुटत नाही आहे. तर मस्त आपण दोन्ही साईडनी फ्राय करून घेऊ. जिलेबीसाठी जो पाक आहे मी तो आधीच तयार करून घेतलेला आहे. आता आपण ही गरमच jilebi त्या पाकामध्ये दोन ते तीन मिनिटं ठेवणार आहोत. पाक बनवताना मी म्हणजे जिलेबीचा जो पाक आहे तो आपल्याला जास्त पातळही करायचा नाही आहे किंवा जास्त घट्टही करायचा नाही आहे. पाकामध्ये मी थोडी विलायची, थोडं अर्ध लिंबू पिळून टाकलेला आहे, ज्याने जिलेबीला एक छान फ्लेवर येतो. हे बघा, जिलेबीला मस्त कलर आलेला आहे आपल्या. मी एक रांगोळीची बॉटल घेतली, त्यामध्ये सुद्धा हे ट्राय करून बघितलेलं आहे जमती की नाही. हे बघा, पीठ आपलं एकदम एका याच्यात झालेलं आहे, तुटत नाही कुठंच. तयार आहे आपली jilebi. एकदम सोपी पद्धत आहे, यामध्ये काहीच अवघड नाही आहे. इझी. आत्ता jilebi खायची इच्छा झाली आहे तरी तुम्ही लगेच बनवू शकता. मला जास्तीत जास्त अर्धा तास एवढी jilebi बनवण्यासाठी, अर्धा किलो jilebi बनवण्यासाठी लागलेला आहे. त्यापेक्षा एकही मिनटं जास्त नाही लागला किंवा कमी लागलेला नाही. आणि एकदम गरमागरम jilebi आपली तयार झाली. हे बघा, अर्धा किलोमध्ये किती मोठी झाली. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.